हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंजरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रीतीज ऑडिओ बुक. आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला. ह्या कथेचे आत्तापर्यंत आठ भाग आपण ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नववा भाग ऐकणार आहोत. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. भाग्य दिले तू मला भाग नऊ. त्याला सकाळी जाग आली तेव्हा तो बेडवर झोपलेला होता. त्याने शेजारी पाहिलं, नंदिनी नव्हती. सोफ्यावर पण ती नव्हती. त्याने पूर्ण रूममध्ये नजर फिरवली, त्याला ती कुठेच दिसली नाही. त्याने घड्याळात पाहिलं, सकाळचे सात वाजले होते. इथे आल्यापासून त्याला समजलं होतं ती थोडं उशिराच उठायची. मग आज एवढ्या लवकर उठून कुठे गेली असेल, त्याला प्रश्न पडला. आणि त्याला काल रात्रीचं सगळं आठवलं. दोघांचं झालेलं भांडण, ती बोललेला प्रत्येक शब्द आणि तिचं ते त्याच्या मिठीत शिरून रडणं. ते आठवून त्याच्याही नकळत त्याचं मन थोडं अस्वस्थ झालं. ती कदाचित बाथरूममध्ये असेल असं त्याला वाटलं. तो पटकन उठला आणि बाथरूमजवळ गेला. त्याने दरवाजाला हात लावला तसा दरवाजा आत लोटला गेला. बायको, तू आहेस का आत? त्याने थोडं संकोचूनच आवाज दिला. ती दिसत नव्हती तर टेन्शन आलं होतं, पण असं बाथरूमजवळ येणं थोडं वेगळं वाटत होतं त्याला. बराच वेळ आतून काहीच आवाज आला नाही. तसं त्याने अलगद दरवाजा लोटला आणि तो आतमध्ये गेला, पण ती आत नव्हती. त्याने गॅलरी पण पाहिली, पण ती कुठेच नव्हती. कदाचित खाली गेली असेल असं त्याला वाटलं. तो लगेच खाली निघून गेला. या सगळ्यात त्याला हे कळत नव्हतं, जिचा तो राग करतो तिलाच तो वेड्यासारखं का शोधत आहे. तो खाली आला तेव्हा हॉलमध्ये साफसफाई करणारे नोकर सोडले तर कोणीच नव्हतं. त्याला असं अचानक आलेलं पाहून तेही थोडेसे गडबडले. सर, काही पाहिजे का तुम्हाला? त्यातला एक नोकर अदबीने म्हणाला. अम, हो, ते नंदिनी कोठे आहे माहीत आहे का तुम्हाला? तो म्हणाला. छोट्या मॅडम बाहेर गार्डनमध्ये आहेत, तो म्हणाला. तसा शौर्य लगेच बाहेर गेला. तो गार्डनमध्ये गेला तर त्याला समोरच ती दिसली. मांडी घालून डोळे बंद करून बसली होती. योगा करत होती. तिला पाहताच एवढा वेळ अस्वस्थ असलेलं त्याचं मन अचानक शांत झालं. खूप दिवसांनी ती नजरेला दिसली आहे असं त्याला वाटून गेलं. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. चेहऱ्यावर एकदम शांत भाव होते. थोडा वेळ तिला तसंच पाहून मग तोही जिममध्ये निघून गेला.
आज नाश्त्याला मॉम आणि पप्पासोबत निखिल आणि काका काकी देखील होते. रोज ते तिघे रूममध्येच नाश्ता करायचे. खालीही क्वचितच यायचे, पण आज मात्र तिघेही नाश्त्याला होते. काहीच वेळात शौर्य आणि नंदिनी देखील खाली आले. दोघांमध्ये उठल्यापासून काहीच बोलणं झालं नव्हतं. तिने उठल्यापासून त्याच्याकडे साधं पाहिलं देखील नव्हतं. त्यानेही तिला न डिवचता तिचा वेळ दिला होता. शौर्य, नंदिनी, आलात तुम्ही, बसा, मॉम हसत म्हणाल्या. तसे दोघेही चेअर ओढून बसले. दीदी, नंदिनीची पहिली रसोई झाली का? म्हणजे काय बनवलं होतं काल तिने? काकी उत्सुकतेने म्हणाल्या. पण त्यांचं बोलणं ऐकून नंदिनीला मात्र टेन्शन आलं, कारण काल ती खूप उशिरा खाली आली होती. त्यामुळे पहिल्या रसोईचं तर ती विसरूनच गेली होती. नाही झाली अजून, मॉम फक्त एवढंच म्हणाल्या. का नंदिनी, तुम्हाला स्वयंपाक येतो ना? काकी आता नंदिनीकडे पाहत म्हणाल्या. ती मनातच घाबरली, कारण खरंच तिला स्वयंपाक येतच नव्हता. ते काकी, म्हणजे कधी बनवलं नाही जास्त, पण शिकेल मी हळूहळू, ती कशीतरी म्हणाली. अहो काय हे, म्हणजे तुमच्या आईने काही शिकवलं नाही का तुम्हाला? मुलीच्या जातीला सगळं यायला हवं, काकी टोमणा मारत म्हणाल्या. आणि आईचं नाव ऐकून नंदिनीचे डोळे टचकन पाण्याने भरले. तिला आठवत होतं, तिची आई नेहमी ओरडायची स्वयंपाक शिक म्हणून. पण पण बाबा, त्यांनी कधीच तिला किचनमध्ये जाऊ दिलं नव्हतं. खूप जपलं होतं त्यांनी तिला. त्यांची राजकुमारी होती ती. ते सगळं आठवताच तिचं मन गलबलून आलं. काकी, माझी बायको आहे ती, आचारी नाही. आणि घरात नोकर कशासाठी आहेत? त्याच कामासाठी ना? तिला हे सगळं शिकण्याची आणि बनवण्याची काही एक गरज नाही. एवढा वेळ शांत असलेला शौर्य त्याच्या करारी आवाजात म्हणाला. आणि त्याचं बोलणं ऐकून इकडे काकी मात्र गडबडल्या. हो हो, अगदी बरोबर बोललात तुम्ही. मी आणि दीदी तरी कुठे जास्त किचनमध्ये जातो, काकी वरवर हसत म्हणाल्या. मॉमने नकारार्थी मान हलवली. निखिल, आज ऑफिसला जाताय ना? पप्पा निखिलकडे पाहत म्हणाले. हो काका, नाश्ता झाला की निघणारच आहे मी, तोही हसून म्हणाला. सगळे आता आपापला नाश्ता करत होते. शौर्य मात्र अधूनमधून नंदिनीकडे पाहत होता. ती शांत खात होती, पण कुठेतरी हरवल्यासारखी वाटत होती. मगाशी काकीने तिच्या आईचा उल्लेख केला तेव्हा तिचे पाणावलेले डोळे त्याच्या नजरेतून मात्र सुटले नव्हते.
वहिनी, तेवढा ज्यूस पास करता का? निखिल नंदिनीकडे पाहत म्हणाला. अ हो, ती भानावर येत म्हणाली आणि तिने ज्यूसचा मग त्याच्याकडे दिला. पण तो घेताना निखिलच्या हातांचा स्पर्श तिच्या हाताला झाला आणि झटका लागावा तसा तिने हात मागे घेतला. तसा ज्यूसचा मग खाली पडला. त्याच्या काचा सगळीकडे विखुरल्या. त्याच्या आवाजाने सगळेच दचकले. नंदिनी मात्र खूप जास्त घाबरली. स सॉरी, ते चुकून हात निसटला, मी मी करते, ती गडबडून म्हणाली आणि पटकन उठून काचा गोळा करायला खाली वाकली. पण तेवढ्यात नंदिनी थांब, शौर्य पटकन म्हणाला. पण तोपर्यंत तिने काच उचलायला सुरुवात केली होती. पण त्याच्या आवाजाने ती जास्तच दचकली आणि त्याचवेळी त्यातली एक काच तिच्या बोटात शिरली. आह, आई ग! नंदिनीने झटकन हात मागे घेतला. बोटातून रक्ताची धार वाहू लागली होती. तसे सगळेच आता घाबरले. शौर्य विजेच्या वेगाने तिच्याजवळ गेला आणि त्याने त्याच्या हाताने तिच्या जखमेवर दाब दिला. बोटातून अजूनही रक्त वाहत होतं. तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. अक्कल नाही आहे का तुला? काच आहे ती, एवढंही समजत नाही? तो तिच्यावर ओरडून म्हणाला आणि आता त्याचं ओरडणं पाहून तिला हुंदकाच फुटला. तसे पप्पा पटकन पुढे आले. शौर्य, जरा हळू, घाबरल्या आहेत त्या. पप्पा त्याचा वाढलेला आवाज ऐकून त्याला शांत राहण्यासाठी म्हणाले. शौर्य, तिला बसवा पहिले, मॉम घाबरून म्हणाल्या आणि त्यांनी त्याला तिला चेअरवर बसवायला सांगितलं. तेवढ्यात एक नोकर फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला. शौर्यने तिला चेअरवर बसवलं आणि तिची जखम साफ करू लागला. त्याच्या हातात असलेला तिचा जखमेचा हात अक्षरशः थरथरत होता. चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. आह! औषध लावताच तिला एकदम आग होऊ लागली. त्याने हळुवार तिच्या बोटांवर फुंकर घालायला सुरुवात केली. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. त्याने कशीतरी तिच्या हाताला पट्टी केली. नंदिनी, बाळा त्रास होतोय का जास्त? मॉम तिच्या जवळ बसत म्हणाल्या. तिने कसा तरी हुंदका आवरत नकारार्थी मान हलवली. पण तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या, ज्या सगळ्यांना समजत होत्या.
घरात नोकर आहेत ना, काय गरज होती तिला ज्यूस दे म्हणून सांगायची? शौर्य आता निखिलवर चांगलाच भडकला होता. शौर्य, अहो वहिनी म्हणून सांगितलं त्यांनी, आता त्यांच्या हातून निसटला, त्यात यांची काय चूक? काकी बाजू सावरत म्हणाल्या. शौर्य आणखी काही बोलणार तेवढ्यात मॉमच मध्ये पडल्या. शौर्य, शांत व्हा तुम्ही, नंदिनीला घेऊन जा आत. मॉम त्याला नजरेनेच शांत राहायला सांगत होत्या. त्याने एक रागीट कटाक्ष निखिलवर टाकला आणि नंदिनीला घेऊन लगेच रूममध्ये गेला. तसे बाकीचेही आपापल्या रूममध्ये निघून गेले. मूर्ख आहात का? काय करत होतात हे? काकीने रागात निखिलचा हात धरून विचारलं. मॉम, मी काय केलं आता? निखिल भोळेपणाचा आव आणत म्हणाला. तशी काकीने नकारार्थी मान हलवली. मी सगळं पाहिलंय निखिल, नंदिनीच्या हातून ज्यूसचा मग कसा निसटला ते. काकी त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाल्या आणि त्यांचं बोलणं ऐकून निखिल मात्र गडबडला. मॉम, तुम्हाला वाटतं तसं काही नाहीये, निखिल सारवासारव करत म्हणाला. निखिल, ती तुमची वहिनी आहे याचं भान राहू द्यात. ऑफिसच्या कामात मी तुम्हाला एक वेळ पाठीशी घालेल, पण इथे नाही हा, कारण शौर्य कसे आहेत हे चांगलंच माहीत आहे तुम्हाला. शेवटचा चान्स मिळाला आहे, तो वाया घालवू नका. बाहेर जसे कांड करता ना तसे घरात करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर यावेळी मीच काय कोणीच तुम्हाला वाचवू शकणार नाही. काकी निखिलला समजावणीच्या सुरात म्हणाल्या आणि त्याच्यावर एक रागीट नजर टाकत तिथून निघून गेल्या. त्या गेल्या तसा निखिलच्या चेहऱ्यावर राग जमा झाला. प्रत्येक वेळी हा शौर्य बाजी मारणार का? मग ते घर असो, ऑफिस असो, नाहीतर ही नंदिनी, सगळंच तर त्याला नाही मिळू शकत ना. काहीवर माझाही हक्क आहे आणि एक दिवस मी तो नक्कीच मिळवेन, निखिल स्वतःशीच खुनशीपणे म्हणाला आणि लगेच तिथून बाहेर पडला. इकडे शौर्य नंदिनीला घेऊन रूममध्ये आला होता. त्याने तिला बेडवर बसवलं. दुखत आहे का जास्त? रूममध्ये येताच तो म्हणाला. तशी ती खिन्न हसली.
तुला या जखमेचं पडलंय? यापेक्षा खूप मोठी जखम तू मला दिली आहेस, त्याचं काय? ती तिच्या हृदयावर हात ठेवून म्हणाली आणि तो काही क्षण पाहतच राहिला तिच्याकडे. सोड हात आता, इथे कोणी नाहीये बघायला. ती त्याच्या हातातून स्वतःचा हात सोडवून घेत म्हणाली आणि त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. असा का पाहतोयस? रूममध्ये फक्त आपण दोघेच आहोत, त्यामुळे तुला हे काळजीचं नाटक करण्याची काहीही गरज नाही, ती म्हणाली आणि तिने गालावर ओघळलेले पाणी पटकन पुसलं. तिचं बोलणं ऐकून मात्र तो स्तब्ध झाला होता. काय नाटक? तुला हे सगळं नाटक वाटत आहे का? तो अविश्वासाने म्हणाला. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. हो, नाटकच तर आहे हे. नाही, कालही पप्पा म्हणाले म्हणून तू मला कॉलेजला सोडलंस ना, आणि आजही सगळे होते म्हणूनच काळजी असण्याचं नाटक करत होतास. मग आता इथे कोणी नाही तर तुला ते करायची पण गरज नाही, ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली आणि तिथून जाऊ लागली. पण त्याने मात्र आता रागात तिचा दंड पकडला आणि तिला स्वतःकडे वळवलं. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात प्रचंड राग होता. ठीक आहे, तुला हे नाटक वाटतंय ना, तर नाटकच समज, तो रागात म्हणाला आणि तिचा दंड झटकला आणि तडक रूमच्या बाहेर निघून गेला. तो गेला तशी ती मटकन खाली बसली आणि आता एवढा वेळ अडवलेला हुंदका बाहेर पडला.
ती दोन्ही गुडघे पोटाशी घेऊन आणि गुडघ्यात डोकं खुपसून हमसून हमसून रडू लागली. अश्रू आता थांबायचं नावच घेत नव्हते. बाप्पा, कुठे फसले आहे रे मी? आज आईबाबांची खूप जास्त आठवण येत आहे मला. त्यांनाही येत असेल का रे माझी आठवण? नाही, त्यांना एवढं वाटत असतं तर त्यांनी जबरदस्ती माझं लग्न लावलंच नसतं. मी काय करू रे बाप्पा, काहीच कळत नाहीये मला. तो निखिल, त्याची ती नजर, त्याचा तो स्पर्श, सगळं काही किळसवाणं वाटतं रे. पण कोणी विश्वास ठेवेल का माझ्यावर? शेवटी तो त्यांचा मुलगा आहे आणि मी सून. मग का कोण माझ्यावर विश्वास ठेवेल? नंदिनी मगाचा निखिलचा मुद्दाम स्पर्श करणं आठवून स्वतःशीच बोलत होती. तिला आज खरंच खूप एकटं एकटं वाटत होतं. आईबाबांची खूप जास्त आठवण येत होती. त्यांच्या आठवणीत ती तशीच कितीतरी वेळ तिथेच अश्रू गाळत बसून होती.
इकडे शौर्य रागातच रूमच्या बाहेर पडला आणि जिना उतरून खाली आला. तेव्हा त्याला समजलं निखिल थोड्या वेळापूर्वीच ऑफिसला निघून आला आहे. तसा तो रागातच गाडीत येऊन बसला. आपल्या बॉसला एवढं रागात पाहून रॉकी लगेच सावध झाला. आज कुणाची तरी शामत येणार हे त्याला कळून चुकलं होतं. गाडी ऑफिसच्या दिशेने रवाना झाली. पूर्ण रस्त्यात नंदिनीचे शब्द त्याला लाऊडस्पीकरसारखे कानात घुमत होते. तिचं रडणं, त्रागा करणं, त्याच्या काळजीला नाटक समजणं, सगळं आठवून त्याचा संताप होत होता. शौर्य, का करतो आहेस तू तिची एवढी काळजी? विसरलास का तुम्ही फक्त नावाला नवरा बायको आहात? तुमच्यात फक्त तिरस्काराचं नातं आहे. मग का एवढा विचार करतो तिचा? तिला त्रासात पाहून तुला तर आनंद व्हायला हवा ना, पण तुला त्रास होतो आहे का शौर्य, का? तो स्वतःलाच एकावर एक प्रश्न विचारत होता, पण उत्तर मात्र मिळत नव्हतं. तो तसाच अस्वस्थपणे बसून ऑफिस यायची वाट पाहू लागला. विचार करतच ऑफिस कधी आलं त्यालाही समजलं नाही. तो ऑफिसमध्ये आला तेव्हा सगळे कामात व्यस्त होते. तो त्याच्या केबिनमध्ये न जाता सरळ निखिलच्या केबिनकडे निघाला. ते पाहून इकडे रॉकी थोडासा गोंधळला. नक्कीच मॅटर वेगळा आहे हे त्याला समजून चुकलं. अच्छा, तर आज निखिल सरांची बारी आहे तर, रॉकीने मनातच सुस्कारा सोडला आणि देवाकडे निखिलसाठी प्रार्थना केली. कारण शौर्य एवढा रागात होता त्यामुळे निखिलला फक्त देवच वाचवू शकत होता. शौर्यने धाडकन निखिलच्या केबिनचा दरवाजा उघडला. शौर्यला अचानक केबिनमध्ये आलेलं पाहून आरामात टेबलवर दोन्ही पाय ठेवून चेअरवर बसलेला निखिल मात्र गडबडला आणि त्याने आपले पाय पटकन खाली घेतले. दादा, तू तुम्ही काही काम होतं का? मला बोलावलं असतं तर मी आलो असतो. तुम्ही कशाला त्रास करून घेतलात? निखिल कसाबसा पायावर उभा राहिला आणि हसून म्हणाला, पण ते हसण्यात भीतीच जास्त दिसून येत होती. शौर्यने त्याचं बोलणं सरळ इग्नोर केलं आणि पुढे होऊन लगेच त्याची कॉलर पकडली आणि निखिलच्या डोळ्यात आरपार आणि रोखून पाहिलं.
तो एवढा जास्त रागात होता की त्याचा जबडा अक्षरशः घट्ट झाला होता आणि तो हलतसुद्धा होता. त्याचे ब्राऊन डोळे लाल भडक झाले होते. त्या डोळ्यात भयंकर राग जमा झालेला होता. हाताच्या हिरव्यागार नसासुद्धा फुगल्या होत्या. सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना तिच्यापासून लांब राहा, मग तुझी हिंमत कशी झाली परत तिच्या जवळ जाण्याची आणि तिला स्पर्श करण्याची? शौर्य त्याची कॉलर आवरत रागात म्हणाला. दादा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मी नाही, खरंच मी काहीच केलं नाही. निखिल घाबरून पण स्वतःची बाजू सावरून घेत म्हणाला. पण शौर्याचा तो अवतार पाहून त्याची बोबडी वळाली होती. कोणता हात? हाच ना? ह्याच हाताने तिला दोनदा स्पर्श केलास ना तू? शौर्य त्याचा उजवा हात हातात घेत म्हणाला. निखिल एवढा घाबरला होता की त्याच्या तोंडून शब्दही बाहेर पडत नव्हते. तो वेड्यासारखा फक्त शौर्यकडे पाहत होता. पुढच्या क्षणी काही कळायच्या आत निखिलची वेदनेने भरलेली किंचाळी बाहेर पडली. कारण आता शौर्यने त्याचा हाताचा पंजा डायरेक्ट उलटा केला होता. ताडताड करत आवाज झाला. निखिल जोरजोरात ओरडत होता, पण शौर्यची पकड अजून जास्त घट्ट होत होती. शौर्यला त्याच्यावर थोडीसुद्धा दया येत नव्हती. त्याच्या ओरडण्याचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. रॉकी पळत आला, पण समोरचं दृश्य पाहून दारातच थबकला. आपल्या बॉसला एवढं रागात, तेही एवढ्या दिवसांनी पाहून तोही घाबरला होता. निखिलची नजर रॉकीवर गेली आणि त्याने त्याच्याकडे मदतीसाठी पाहिलं. Rocky, please help. Nikhil कसाबसा तोंडातून आवाज काढत ओरडला. रॉकी जो समोरचा नजारा पाहून शॉकमध्ये गेला होता, तो निखिलचं बोलणं ऐकून भानावर आला आणि तो पटकन पुढे झाला. बॉस प्लीज सोडा त्यांना, बॉस. रॉकी शौर्यला विनवणी करत म्हणाला. तो फक्त विनवणी करू शकत होता. शौर्यला हात लावण्याची रॉकीची हिंमत झाली नाही आणि तो हिंमत करूही शकत नव्हता. पण रॉकीच्या बोलण्याचा शौर्यावर काडी मात्र परिणाम झाला नाही.
बॉस, मोठ्या सरांना समजलं तर ते नाराज होतील. प्लीज ऐका माझं, सोडा त्यांना. यावेळी रॉकीने त्याचं शेवटचं अस्त्र काढलं, कारण त्याला माहीत होतं मोठ्या बॉसचं नाव घेतल्यावरच आपला बॉस थांबू शकतो. आणि दुसऱ्या क्षणी शौर्यने रागात निखिलला ढकलून दिलं. तसा निखिल धडपडत चेअरवर जाऊन पडला. तो डोळे विस्फारून आणि घाबरून शौर्यकडे पाहत होता. पुढच्या वेळी हातच काय, तिच्यावर नजर जर टाकलीस ना, मी विसरून जाईल तू एक सूर्यवंशी आहेस. तुझे हे डोळे काढून हातात देईल मी तुझ्या. शौर्य त्याच्यासमोर बोट नाचवत भयंकर रागात म्हणाला. निखिल तो तुटलेला हात पकडून भेदरलेल्या नजरेने शौर्यकडे पाहत होता. शौर्यने त्याच्यावर एक रागीट नजर टाकली आणि आला तसा तिथून निघून गेला. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक आणि कॉमेंट करून तसं न जरूर कळवा. कथेला वाचक भरपूर आहेत, पण अजून सबस्क्राईब मात्र खूप जणांनी केलेलं नाही, ते प्लीज करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.